बांग्लादेश पुन्हा पेटलं. हिंदूंची हत्या, विद्यार्थी नेत्याच्या हत्येनंतर हिंसाचार. वृत्तपत्रांच्या कार्यालयांमध्येही तोडफोड. बांग्लादेशात पुन्हा एकदा हिंसाचार उसळलाय. निदर्शकांनी देशातील सर्वात मोठ्या वृत्तपत्रांच्या कार्यालयांमध्ये तोडफोड केली आणि त्यांना आग लावली. माजी पंतप्रधान शेख हसीना यांना पदच्युत करणाऱ्या युवा चळवळीतील प्रमुख नेता शरीफ उस्मान हादीच्या हत्येनंतर बांग्लादेशात पुन्हा हिंसाचार उफाळून आलाय. दंगलखोर भारतीय कार्यालयांना मोठ्या प्रमाणावर लक्ष्य करतायत. चितगावमधील भारतीय उच्चायुक्तालयावर दगडफेक करण्यात आली आहे. निदर्शकांनी भारतविरोधी घोषणा दिल्या आहेत. मैमनसिंग जिल्ह्यात एका हिंदू मजुराची मारहाण करून हत्या करण्यात आली आहे. उस्मान हादी नेमकं कोण आहे पाहूया. शरीफ उस्मान हादी हा बांगलादेशातील विद्यार्थी आंदोलनातला प्रमुख नेता आहे. शेख हसीनांविरोधात विद्यार्थी आणि युवक संघटना इक्बाल मंचचा प्रमुख नेता आहे. दोन हजार चोवीस मध्ये सरकारविरोधात तरुणाई रस्त्यावर उतरली होती. त्यावेळी हादीनं महत्त्वाची भूमिका बजावली होती. या आंदोलनानं तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांच्या सत्तेला थेट आव्हान दिलं होतं. तो पलटण परिसरातील कलवट रोडवरून ऑटोरिक्षानं प्रवास करत असताना अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. यात तो गंभीर जखमी झाला. अखेर उपचारादरम्यान अठरा डिसेंबरला त्याचा मृत्यू झाला. अवामी लीगच्या कार्यकर्त्यांना खुलेआम हत्येच्या धमक्या दिल्या जात आहेत. ग्रेटर बांगलादेशचा नकाशा प्रसिद्ध करणाऱ्या उस्मान हादी याच्या हत्येनं बांगलादेशमध्ये पुन्हा अशांतता निर्माण झाली आहे. नोव्हेंबरमध्ये माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. दोन हजार चोवीसच्या विद्यार्थी चळवळीदरम्यान झालेल्या हत्याकांडाचे सूत्रधार असल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. सत्ता गेल्यानंतर शेख हसीना भारताच्या आश्रयाला आले आहेत. नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ञ मोहम्मद युनुस यांचं काळजीवाहू सरकार सध्याची परिस्थिती कसं हाताळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.